PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया तुजसवे बहरली प्रीत भाग 18वा, लेखिका प्राची सुळे. संध्याकाळी उशिरा जाग आली कुंदाला. भरपेट जेवणामुळे छान झोप लागली. कुंदा आणि मनोहर उठून फ्रेश झाले, खाली आले. आदित्य आधीच येऊन बसला होता. कुंदाने घड्याळात पाहिले, 5:45 वाजले होते. उमा आदित्यसाठी चहा घेऊन आली. तोच हे दोघे आले. ताई भाऊजी बसा, आत्ताच चहा झालाय, घेऊन येते तुमच्यासाठी, ती म्हणाली. उमा थांब, मला सांग सुमन किती वाजता येते? कुंदाने विचारले. ती 6ला निघते, चालत येई तो 6:20, जास्तीत जास्त 6:30 होतात. बरं, कुंदा म्हणाली. बसा तुम्ही, चहा आणते. आणि खाण्यास काय करू आता? उमाने विचारले. अगं इतकं जेवण झाल्यावर संध्याकाळचं काय खाणार? नको, काहीच बनवू नकोस, आता रात्रीचंच जेवण. ताई तसं नाही, संध्याकाळी कामावरून आल्यावर, आरव कॉलेजहून आल्यावर सगळ्यांना खाण्याची सवय आहे, भूक लागते ना. आता आरव, सुमन आणि जोगळेकर येतील, त्यांना काहीतरी बनवायला हवे. शिवाय हेही संध्याकाळचं थोडं खातात, उमाने सविस्तर सांगितले. विराजचे नाव निघाले आणि कुंदाचे कान तापले. एक वेळ घरच्यांचं ठीक आहे, पण विराजसाठी सुद्धा ही सोय आहे म्हणायची? ही मूर्ख उमा भोळसट आणि बावळट कधी सुधारणार कोण जाणे. बाहेरच्या व्यक्तीवर एवढा विश्वास आणि एवढं करायचे काहीही. कुंदा विचारात हरवली. ताई सगळ्यांसाठी भेळ करते, मी चहा घेऊन आली. जसा वेळ जात होता तशी कुंदा बेचैन होत होती. तिला सुमनला पाहायचे होते. सुमनचं सौंदर्य तिने पाहिले होते. साने काय, दामले काय, सगळ्यांचे घारे घारे डोळे होते. पण सुमनचे डोळे म्हणजे निळाशार समुद्र आणि फेसाळत्या लाटा, फक्त कैद होऊन जाणे. शिवाय यशवंताचे संस्कार सगळ्याच गुणांनी पुढे. मला हीच सून हवी. सुमनला लगेच वाटलं नाही पाहिजे की मी लग्नाची घाई करते. घाईत करायला जायचं आणि व्हायचं वेगळंच. कुंदा घाई नको, धीर धर, ती स्वतःला बजावत होती. ताई चहा. उमाच्या आवाजाने तिची तंद्री तुटली. मनोहर दामले कुंदाच्या चेहऱ्यात होणारे बदल बघत होते. ही काय विचार करेल याचा काही नेम नाही. सुमनला या लग्नापासून वाचवले पाहिजे. म्हणजे आदित्य वाईट आहे असं त्यांना वाटत नव्हते. तोही तरुण आहे, हुशार, स्मार्ट आहे. योग्य दिशा मिळाली की सारासार योग्य विचार करणार आहे. पण कुंदाने त्याला लहानपणापासून धाकात ठेवले, त्याच्या चुकीच्या गोष्टींना खतपाणी घातले आणि यामुळेच आदित्यला नेहमी कुंदा त्याची आई बरोबर वाटत आली. ती आपल्यासाठी योग्य आणि योग्यच करते हेच तो समजायचा.
हातातली संपत्ती गेल्यावर आदित्यरूपी हुकमाचा एक्का तिच्या हातात आला. बाबांनी विलमध्ये ठेवलेली ती अट, दोन्ही जुळून आले. अमेरिकेत अशा मुली मिळणे दुर्मिळच. शिवाय आदित्यचे वागणे सगळ्यांना माहीत झाले होते. इथे यशवंतापर्यंत कसलीही बातमी आली नव्हती. तो बिचारा अनभिज्ञ आहे. कदाचित तो हो सुद्धा म्हणेल आणि आदित्य सुमनचं लग्न झाले तर ते मलाही आवडेल. परंतु त्यासाठी आदित्य स्वतः सक्षम असायला हवा. स्वतःची आणि सुमनची काळजी घेऊन तिच्यासाठी ठामपणे उभा राहायला हवा. पण हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आदित्य पूर्णपणे कुंदाच्या जोखडातून सुटेल. तो स्वतंत्र विचार करावा लागेल. कारण काय माहीत, स्वतःचं इस्पित साध्य झाल्यावर ही कुंदा सुमनशीही नीट वागणार नाही. भाऊजी, कसल्या विचारात आहात? चहा पूर्ण थंड झाला. मी आणते गरम करून परत. उमाने कप उचलला. उमा, माफ कर गं, विसरूनच गेलो बघ. तुला उगाच परत त्रास पडला. मनोहरराव मनापासून बोलले. भाऊजी, त्रास काही नाही. ते बघा, हे सुद्धा आले. बाजूच्या वाडीत गेले होते, आता त्यांच्याबरोबरच घ्या. उमा कप घेऊन आत गेली. अण्णा ओसरीवर आले. टोप कोट काढून खुंटीला अडकवला. यशवंता, जमाना खूप पुढे गेला, पण तू अजून आपल्या संस्कृतीला घट्ट धरून आहेस बघ. काळी टोपी, कोट, धोतर, आदर्श मास्तराचं मूर्तिमंत चित्र आहेस तू. आणि आपली सुमन एवढी नाजूक तरी शाळेत साडी नेसून जाते. आत्ताच्या शिक्षिका काय ती चुडीदार, पंजाबी ड्रेस घालतात. मला फारच आवडले. मनोहरराव बोलले. उमा दोघांना चहा घेऊन आले. गेटचा आवाज आला तसं सगळ्यांनी पाहिलं. सुमन गेटमधून आत येत होती. तिला पाहताच कुंदा उठून उभी राहिली. डोळे भरून तिला पाहत होती. अतिशय आखीव रेखीव, कशातही उणीव काढू नये अशी ती चालत येत होती. तिचे लक्ष समोर गेले. कुंदा आत्यासमोर उभी होती, तिच्याकडे एक टक बघत. सुमन पायरीजवळ आली. चपला काढून वर आली. आत आली. सुमन म्हणून कुंदाने तिला गाढ मिठीत घेतली. सुमननी तिला मिठी मारली. एक मिनिट त्या मिठीत गेला. आपल्यासमोर तिला उभं करत कुंदा तिला नुसती पाहत होती. तिच्या चेहऱ्यावरून, केसांमधून अविरत हात फिरवत होती. सुमन अवघडून गेली. तिने वाकून आत्याला नमस्कार केला. मनोहररावांच्या पाया पडले. यशवंता, ही मुलगी नाहीच रे, ही तर परी आहे परी. खरंच किती सुंदर आहे माझी भाची. नक्षत्राची चांदणीही फिकी पडेल हिच्यासमोर. कुंदा बोलत सुटली होती. अगं हो हो, ती बिचारी आत्ताच आले, जरा हातपाय धुवू दे. अशीच उभी करणार आहेस का? मनोहर सुमनची सुटका करण्यासाठी बोलले. आलेच हा मी फ्रेश होऊन आत्या. नाजूक आवाजात सुमन बोलली. हो जा, मी वाट बघते तुझी. कुंदाचा उत्साह काही कमी होत नव्हता. सुमन तिच्या खोलीत गेली. आधी आवरून आईला भेटते. सकाळपासून किती कामं केलं असेल माहीत नाही. दुपारी आराम केला की नाही विचारायला हवं आणि आधी तिला मदत करायला जाते. स्वतःशी बोलत सुमन बाथरूममध्ये गेली. बाहेर अण्णा, मनोहरराव, कुंदा, आदित्य बोलत बसले. उमा सर्वांसाठी भेळ करत होती. शकू मदतीला होती. गेटचा आवाज आला तसे सगळ्यांचे लक्ष तिथे गेले. गेटमधून आरव आणि विराज एकत्र येत होते. दोघेही हसत होते.
पटापट दोघे आत आले. काकू, आज खूप भूक लागली आहे, खायला काय केले आहे? विराजने आत येताच आवाज देत विचारले. जोगळेकर काकू मस्त भेळ करते, लवकर आवरून या. सुमनही आत्ताच आले. अण्णा हसत बोलले. अरे वा, भेळ मस्त, मी लगेच आलो फ्रेश होऊन. आरव बोलला आणि त्याच्या खोलीत पळाला. अण्णा thank you सांगितल्याबद्दल, आलोच फ्रेश होऊन, म्हणत विराज जिन्याकडे गेला. विराजला पाहून कुंदाच्या कपाळावर आठ्या पडल्या. परत त्याची आणि घरच्यांची एवढी सलगी पाहून तर अजूनच राग आला. तिने आदित्यकडे पाहिले. आदित्यचा चेहरा लाल झाला. कपाळावर घाम चमकत होता. नक्कीच तो अस्वस्थ झालाय, पण आता नको. कुंदाने गोड हसत आदित्यकडे पाहिले. डोळे बंद करून परत उघडले आणि डोळ्यांनीच त्याला शांत राहण्यास खुणावले. आई आहे ना, आपण रागवायचे नाही. आदित्य, cool down. बिचारा आदित्य स्वतःलाच सांगत होता. सुमन, आरव, विराज सगळे फ्रेश होऊन आले. उमा आणि शकू सगळ्यांसाठी भेळीच्या डिशेस घेऊन आल्या. आई, मी चहा घेऊन आली. सुमन उठत बोलली. अरे बाळा थांब, शकू घेऊन येते, चहा गळाचा आहे, तू बस. उमा तिला थांबवत बोलली. जोगळेकर, भेळ आहे आज. उमा त्याच्या हातात डिश देत बोलली. काकू, तुम्हाला सांगितले आहे ना मी, तुम्ही काहीही दिलेलं मला रुचकरच लागतं आणि तुम्हाला तुमच्या आईची आठवण येते. त्याचं पुढचं वाक्य पूर्ण करत उमा बोलली. यावर दोघेही हसले. उमा, काय ताई, विराजचं वय काय असेल ग? आत्या, मी सांगतो ना, 28 चालू आहे. भेळेचा घास घेत विराज पटकन बोलला. म्हणजे आपल्या आदित्यपेक्षा 2 वर्षांनी लहानच. आणि तरी तू हा यशवंता त्याला आहो जाहो करता का? आत्या एकदम बरोबर बोललात, माझ्या मनातलंच. अहो अण्णांना मी पहिल्या वेळीच सांगितले, मला नावाने हाक मारा, पण दोघेही ऐकत नाहीत. तुम्ही मोठे आहात, आता त्यांना तुम्हीच सांगा, म्हणजे तुमचं ऐकतील. विराज संधीचा फायदा करत बोलला. कुंदाला विराजचे बोलणे समजले. आहो जाओ जो परकेपणा आहे तो अरेतुरेत आपलेपणा आहे. विराजला तेच हवंय आणि आपण आपसूक ते त्याला मिळवून देतोय. कुंदा काही न बोलता गप्प बसली. आत्या सांगा ना, तुम्ही बोलाच. विराज परत बोलला. विराज थांब, नको काळजी करूस, मी सांगतो. मनोहरराव बोलले.
ये हुई ना बात, विराज म्हणाला. यशवंता, उमा, त्याला नावाने हाक मारा आतापासून. लहान आहे तो. एवढं छान नाव ठेवलं त्याच्या आईवडिलांनी. कशाला जोगळेकर म्हणायचं ते? मी सांगतो त्याला नावाने हाक मारा. मनोहरराव खोट्या रागाने म्हणाले. बरं, जसं तुम्ही म्हणाल आणि जसं तू म्हणशील विराज, अण्णा हसून बोलले. यावर सगळेच हसायला लागले. शकूंनी सर्वांना चहा दिला. ताई, भाऊजी, जमिनीसाठी मी ज्या माणसाशी बोललो होतो ना, तो आता मोकळा आहे. आपल्यासाठी दोन जमिनी पाहून ठेवल्यात. बाजूच्या वाडीत त्याचं घर आहे. हवं तर त्याला आता भेटून येऊया. काही कामही नाहीये. तुमचं पण बाहेर फिरणं होईल. तू, भाऊजी, आदित्य आणि मी चौघे जाऊन येऊ. काय म्हणतेस? अण्णा बोलले. हो चल जाऊया. बघते आपली वाडीही किती वर्षांनी आली आहे, कुंदा म्हणाली. सगळे उठले. उमा, आम्ही खोताकडे जातोय, थोड्या वेळात येतो. हो या जाऊन, उमा बोलली. चौघे बाहेर पडले. उमा स्वयंपाकघरात गेली. सुमन सगळ्यांच्या भेळीच्या डिश आणि कप उचलत होती. विराजने तिला मदत केली. अहो राहू दे, मी करते, मध्ये लुडबुड करू नका, गालात हसत सुमन बोलली. अच्छा, लुडबुड काय? हे चांगलं आहे हां. मदत करण्यालाही नावं ठेवतात आजच्या मुली. असं का? सुमन तिचे निळे डोळे मोठे करत बोलली. हाय मेलो, अशी मोठे डोळे करून का बघतेस गं? हार्टबीट्स बघ किती वेगात पडतात माझे. वेड लावतेस मला. मग माझा मी राहत नाही. असं वाटतं या डोळ्यातल्या समुद्रात उडी मारावी आणि मनसोक्त डुंबत राहावं, बाहेर येऊच नये. विराज प्रेमाच्या लाटेवर स्वार होत बोलला. अहो शुकशुक प्रेमवीर, थांबवा तुमचे मनसुबे. मला ना आईला मदत करायला जायचे. आणि तुमचं काय चालू आहे? बिचारी नुसतं काम करते. माझी आई किती दमली असेल, पण सांगणार नाही. सुमनचा आवाज रडवेला झाला. हे वेडाबाई, प्लीज वाईट वाटून नको घेऊस. अगं तेच बोलतोय मी. आम्ही पुरुषांनीच का फक्त आयतं खावं? हो जातो आम्ही कामाला, मान्य आहे, पण घरातली स्त्री कितीतरी पटीने काम करते, कसलाही कंटाळा न करता, स्वार्थ न ठेवता. मला काकूंनाही मदत करायची आहे. तू हो पुढे, मी आलोच. विराज तिच्याकडे प्रेमाने पाहत बोलला. किती करता तुम्ही आमच्यासाठी. करणारच. आता होणाऱ्या सासूसाठी एवढं करायला हवंच ना. एवढी सुंदर बायको जी मिळवायची आहे. विराज मिश्किलपणे बोलला. इश्श. सुमन लाजून लाले लाल झाली. हातातलं सामान घेऊन तशीच किचनमध्ये पळाली आणि विराज हसू लागला.
वा दादा, काय हसतोस रे एकटा एकटा? आणि असं काय बोललास की ताई सरळ पळूनच गेली? आरव त्याच्या खोलीच्या दारात उभा होता, त्याच्याकडे येत बोलला. ओ नो विराज, खाल्लीस ना माती. अरे हे घर आहे आणि घरात कुठे ना कुठे कोणीतरी असतेच, जरा बघत जा. स्वतःला टपली मारत त्याने जीभ चावली. आरव त्याच्याकडे आला, त्याच्या खांद्यावर हात ठेवला. विराज आज पहिल्यांदाच आरवला एवढ्या जवळून पाहत होता. कुरळ्या केसांचा, अगदी धार धार नाकाचा आरव दिसण्यात सुमनसारखाच होता, नाजूक चेहऱ्याचा, पण ह्याचे डोळे फिक्के पिवळसर रंगाचे होते. बेटा आरव, दिसायला अगदी तुझ्या ताईसारखाच आहेस रे. विराज एकदम विषय बदलत बोलला. ए दादा, विषय नको बदलू, सांग ना. अरे काय सांगू, जर काही सांगण्यासारखंच नाही आहे. तुला तुझ्या दादावर विश्वास नाही आहे का सांग? विराजने त्यालाच उलट प्रश्न विचारला. हो आहे ना. Okay leave it, Aarav बोलला. ए दादा, एक बोलू का? आरवने विचारले. बिनधास्त बोल, काय सांगायचे आहे? दादा, परवा शनिवार आहे, तर शनिवार रविवार एक पिकनिक काढूया का? आत्या काका पण आहेत, सगळे जाऊया, धम्माल येईल. बघ ना, तूच ताईच्या बड्डेला हॉटेलमध्ये नेलंस तेवढंच, परत गेलोय का सांग? पिकनिक पण होत नाही. आधी ताई फक्त नाही म्हणायची, आता ती येईल, तुझं तर नक्कीच ऐकेल. चल ना, जाऊया ना पिकनिकला. लांब नाही, आपल्या कोकणात कितीतरी बीच लगत छान रिसॉर्ट्स आहेत. आरव एकदम लहान मुलासारखा विराजला सांगत होता. त्याचा निरागसपणा पाहून विराजला त्याची दया आली. खरंच हे साने कुटुंब किती साधे सरळ आहेत, बिचारे कुठे बाहेर जात नाहीत. आता सुमनही आपल्यावर प्रेम करते, पिकनिकच्या निमित्ताने एकत्र राहता तरी येईल. विराज विचार करत होता. बेटा आरव, तू बोललास आणि होणार नाही असं होईल का? चलो पिकनिक ठरलं. चल आता किचनमध्ये जाऊ आणि आधी तुझ्या ताईची व काकूंची परमिशन घेऊन टाकू, मग बाकीचे सगळे आले की काकू काय ते सांगतील. कसं? विराज त्याच्या खांद्यावर थोपटत बोलला. पण विराजदा, एक प्रॉब्लेम आहे रे. तो कोणता? अरे आपल्याला मोठी कार लागेल, सगळे बसायला हवेत ना? आरवने शंका काढली. बरोबर. आपण सगळे किती आहोत? विराजने विचारले. बघ, आम्ही चौघे, आदिदादा, आत्या आणि काका तिघे व तू एक, टोटल 8 जण आहोत. आरवने टोटल केली. मग आहे ना आपल्याकडे मोठी कार, जी मी आत्याला आणायला नेली होती, ती घेऊन जाऊया. उद्या शुक्रवार आहे ना, घेऊन येतो. पिकनिक स्पॉट ठरूया आणि जाऊ. अजून एक, जमल्यास सुधाला घेऊन जाऊ, तेवढी सुमनला कंपनी. पण जागा होईल का एवढ्यांना? आरवने पुन्हा शंका काढली.
होणार. आपली गाडी 8 + 1 आहे, म्हणजे 9 जण बसतील एवढे. काळजी नसावी. चल आता आधी काकू आणि सुमनशी बोलू. विराज त्याचा हात धरून किचनकडे चालत बोलला. आई, ताई. आरव ओरडतच किचनमध्ये घुसला. पाठीमागे विराज होता. त्यांना असं अचानक बघून उमा, सुमन, शकू बघतच राहिल्या. अरे काय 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 आहे आत? आम्ही स्वयंपाक करतोय, इथे सगळा पसारा आहे आणि तुम्ही कुठे आत येता? चला बाहेर व्हा आधी, इथे अजिबात थांबायचे नाही हं. सुमन आरवसमोर येऊन उभी राहत बोलली. अगं ताई, ऐकून तर घे. आमच्याकडे एक मस्त न्यूज आहे, तुला आणि आईला सांगायची आहे. तिथे स्टुलावर बसत आरव म्हणाला. जे काही सांगायचे ते नंतर हां, आता खूप कामं बाकी आहेत आरव, प्लीज जा बघू बाहेर. त्याच्या कानाला पकडत सुमन म्हणाली. आई, आई गं, दुखतंय. आरव खूप ओरडला. अगं सुमे, ऐकून तरी घे ना त्याचं काय म्हणतोय ते. आणि त्याच्या पाठी बघ, विराजही उभा आहे, म्हणजे नक्कीच काहीतरी सांगायचे असेल गं. उगाचच बिचाऱ्याचा कान धरलास. उमा म्हणाली. काय हे काकू, समोरच्याचं काहीच ऐकून न घेता त्याला असं दम देणं, कान धरणं बरं दिसतं का? तुम्हीच सांगा. विराज अजून आगीत तेल ओतत बोलला. बरं बरं, तुम्ही बोला, काय सांगायचे आहे मी ऐकते. उमा बोलली. आणि काकू, परमिशनही तुमचीच लागणार आहे, तुम्हीच मेन आहात, बाकीची उगाचच बोंबाबोंब करतात. विराज सुमनला आणखीन चिडवत बोलला. त्याच्याकडे बटाट्या एवढे डोळे मोठे करून सुमन पाहू लागली. सांग काय आहे काम, आणि पटापट सांगा, आमची रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी सुरू आहे ना. आरवच्या हातात एक नारळाची वडी देत सुमनने त्याला हसवलं. एक विराजच्या हातावर ठेवली आणि रागाने त्याच्या तळ हातावर चिमटा काढला. कशा झाल्यात सांगा हो, आत्ताच ताज्या बनवल्या आहेत, कुंदाताईंना खूप आवडतात. उमा म्हणाली. आई गं, मस्त झाल्यात, अप्रतिम. आरव म्हणाला. बरं काकू ऐका, परवा येणाऱ्या शनिवारी रविवारी आपण पिकनिकला जात आहोत. अर्थात तुम्ही फायनल जे म्हणाल ते. आता आत्या काकाही आले आहेत आणि मुख्य म्हणजे 2 दिवस तरी तुम्हाला आराम मिळावा यासाठी. सकाळी पहाटेपासून ते रात्री निजानीज होईपर्यंत तुम्ही काम करत असता. तेव्हा मी आणि आरव हेच ठरवत होतो की इथेच कोकणातल्या कुठल्या तरी बीचवर रिसॉर्टमध्ये 2 दिवस जाऊ. काकांना आदित्यला आवडेल, कारण आत्या तर इथल्याच आहेत, मीही पुण्याचा आहे, पण कोकणाने मला वेड लावला आहे. हे बोलताना त्याने पटकन सुमनकडे पाहिलं. ती तर त्याच्याकडेच एकटक बघत होती.
तर काकू सांगा, जायचे का 2 दिवस? गाडी मोठी आहेच, अजून एक की सुधाला पण सोबत नेऊया, म्हणजे सुमनला कंपनी होईल. सगळं सविस्तर सांगून विराज गप्प बसला. उमा त्याच्या एवढ्या विचार करण्याने भारावली. विराज किती विचार करतो रे, खरंच कधी कधी हेवा वाटतो तुझ्या मातापित्यांचा. एवढा समंजस मुलगा त्यांचा आहे. मला पटलं हे आणि आवडलं सुद्धा. 2 दिवस तेवढाच विरंगुळा होईल सगळ्यांना. तेच काकू, तुमचं होकार आहे ना, मग आता अण्णा आणि बाकीची येतील तेव्हा त्यांना समजावून सांगा. I am sure काका नाही म्हणणार नाहीत, त्यांना आवडेल. विराज बोलला. हो, बोलते मी सगळ्यांशी, पण सुधालासुद्धा सांगायला हवे ना. उद्याचा दिवस मध्ये आहे, छोटी मोठी तयारी करावी लागणार ना. सुमे, तू सुधाशी बोलून येतेस का आता? म्हणजे तिला तिच्या बाबांना विचारायला बरे. उमा बोलली. आई, तुला मदत करते ना मी, आता नाही जात. हवं तर उद्या सकाळी लवकर जाते. सुमन खोबऱ्याची चटणी करत म्हणाले. ताई, तू नको जाऊस, मी जाऊन येतो लगेच. तू मदत कर आईला. आरव तिला चिडवून तिथून पळाला. ये तू ये, बघतेस तुला. आहो शुकशुक, तुमचं काही काम अजून आहे का? सुमन विराजच्या समोर किसलेलं खोबरं ठेवत बोलली. नाही, काहीच काम नाही, झालं माझं काम. मी खोलीत जातोय थोडा वेळ. काही काम आहे का? नाही रे विराज, तू जा बघू, आराम कर जा. कामावरून आला आहेस तो खालीच आहेस अजून, आंघोळ करायची नाही का? जा तू. आता उमाच बोलली. बरं, म्हणून विराज त्याच्या खोलीत आला. दार लावून घेतले. आता खाली जे काही आनंदाचे क्षण गेले त्याने तो सुखावला. खरंच हा आदित्यमध्ये आला नसता तर एव्हाना मी सुमनला मागणीसुद्धा घातली असती. लग्न होऊन ती माझ्या घराची शोभा वाढवायला आली असती. आदित्य कमी होता की काय, आता ही आत्याही आले आणि तिच्या एकंदरीत वागण्यावरून तिला मी मुळीच आवडलो नाही. म्हणजे आदित्य आणि सुमनच्या मध्ये येणारा विलन वाटत असणार मी तिला. विराज असा हार मानणार नाही आत्या. तुम्ही करताय ते चूक आहे. तुमच्या खेळात उगाच आदित्य आणि सुमनचा बळी देत आहात. त्यापेक्षा आदित्यला बरं करा, त्याच्या भावना समजून घ्या. सुधारेल तो, नक्की सुधारेल. आदित्यच्या आयुष्यात अशी एक घटना घडायला हवी की त्याची विचार करण्याची दिशाच बदलून जावी. त्याच्या मंद सुस्त मेंदूला झटका बसून तो योग्य विचार करायला लागावा. हा आपला विचार झाला. अशी कोणती घटना घडणार? ठीक आहे, वेळ आल्यावर बघू. विराजने टॉवेल घेतला व बाथरूममध्ये शिरला. विराजचे रोजचं नवीन रूप पाहता सुमन त्याच्या अजून जवळ जात होती. तिला ठाम विश्वास होता, विराज या सगळ्यातून नक्की मार्ग काढेल आणि मला घेऊन जाईल. तरी आमच्या या नात्याला कोणाचा तरी सपोर्ट असणे गरजेचे आहे. कोण आहे अशी व्यक्ती जिच्याकडे आपलं मन मोकळं करू शकते? कोण? सुमन विचार करत होती.
सुमन, ए बाळा, जरा ते भाजीचं टोपलं दे ना. उमाने मारलेल्या हाकेने तिने तिकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात चमक आली. अरे हो, आपली आई. आईपेक्षा चांगलं समजून घेणारं कोणी असतं का? माझी आई तर खूप समजूतदार आहे, ती नक्की माझं ऐकून घेईल. ठरलं तर आईशी एकदा या विषयावर बोलायचेच. तिच्या हातात भाजीचं टोपलं देत तिचा विचार पक्का झाला. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. पाहूया आता ही सगळी मंडळी पिकनिकला जात आहेत आणि विराज सगळ्यांसाठी काय धम्माल आणि काय योजना ऐकतोय, त्यासाठी ऐकायला विसरू नका. तुजसवे बहरली प्रीत, लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. धन्यवाद.